निर्मला सीतारमण यांची मोठी घोषणा, टॅक्स स्लॅबमध्ये कोणताही बदल नाही. आज अर्थसंकल्प सादर झाले. या अर्थसंकल्पाकडे सगळ्यांचे लक्ष होते. अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी आज एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अर्थसंकल्प सादर केला. मोदी सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळातील संसदेचे अखेरचे हे अधिवेशन होते. अर्थमंत्री निर्मला सीतारमण या अर्थसंकल्पानंतर पत्रकार परिषद घेणार आहेत. अंतरिम बजेट सादर करताना अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अनेक घोषणा केलेल्या आहेत. यावेळी निर्मला सीतारामन यांनी घोषणा केली की दहा वर्षात आयकर संकलनात तीन पट वाढ झाली आहे. सात लाख रुपये उत्पन्न असलेल्यांवर कोणताही कर भरावा लागणार नाही. मागील वर्षाप्रमाणे आयकर राहणार आहे, म्हणजे सात लाखांपर्यंत उत्पन्नावर कोणताही कर राहणार नाही. टॅक्स स्लॅबमध्ये कोणताही बदल करण्यात येणार नसल्याची मोठी घोषणा केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी केली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.